नमस्कार मित्र हो, मी सचिन प्रकाश गोसावी, सध्या मिरजेहून. खरं तर फार योगायोगाची आजची वेळ आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आज माझे अगदी संयोगी मित्र Ravi renke, त्याचबरोबर आणखीन एक अगदी ज्याला की ढोलचीचा बादशाह म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असे दुसरे मित्र योगेश रेणके, त्याचबरोबर त्यांचे आणखीन एक लहान भाऊ, असे तीन भावांची संगत घेऊन आज आम्ही लोक मिरज या ठिकाणी इंडियन म्युझिकल शॉप या दुकानावर आलेलो आहोत. खरं तर येण्याचं मेन कारण होतं माझ्या जयसिंगपूरच्या राजवीर म्युझिकल बँजो पार्टीसाठी ऑर्गन खरेदी करण्यासाठी आम्ही लोक आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही इथं आल्यानंतर आम्ही लोकांनी दोन ऑर्गन पीस या ठिकाणी खरेदी केलेलो आहोत. मोहसिन सरांनी आम्हाला फार सुंदररित्या ऑर्गन या ठिकाणी दाखवलं, चांगल्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. इथून पुढे आज Ravi renke यांचा आजचा कार्यक्रम सोलापूर जिल्ह्याच्या अकलूज या ठिकाणी आजचा त्यांचा कार्यक्रम होणार आहे. तर इथून पुढचा जो काही आम्हा लोकांचा प्रवास असेल तो अकलूजचा असेल. मी तुम्हाला पुढचे अपडेट्स देत राहीन. आपलाच मित्र sachin gosavi, सध्या मिरजेहून. जय हिंद, जय महाराष्ट्र.